नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहरनिशी मुखी नाम. आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविक जो आषाढीचा उपवास करतात त्याला आध्यात्मिक महत्त्व आहेच, पण त्याचं वैज्ञानिक वैद्यकीय महत्त्व काय आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. खरं तर आषाढीचा उपवास हा भगर, साबुदाणा, रताळे असं काहीही न खाता करायला हवा, तरच त्याचे शरीराला योग्य ते फायदे मिळतात. काय आहेत हे फायदे? चोवीस तास काहीही न खाता केवळ पाणी पिऊन उपवास केल्यास त्याचे शरीरावर काय परिणाम होतात यावर वैद्यकीय संशोधनात बऱ्याच गोष्टी आढळून आल्या आहेत. चोवीस तास उपवास झाल्यावर शरीरात ॲटोफेजी नावाची एक प्रक्रिया होते, त्यामुळे शरीरात निकामी किंवा खराब झालेल्या पेशी या काढून टाकल्या जातात, त्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. रक्तातली साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी व मधुमेह म्हणजेच डायबिटीसचा धोका टाळण्यासाठी उपवास हा खूप महत्त्वाचा असतो. मेंदूतील पेशींची वाढ व पोषणासाठी आवश्यक ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रॉपिक फॅक्टर हा घटक उपवास केल्याने वाढतो व त्यामुळे मेंदूची क्षमता वाढीस लागते. हृदयरोग, हार्ट अटॅक व स्मरणशक्ती नष्ट करणारा अल्झायमर्स हा आजार उपवास केल्यामुळे टाळण्यासाठी मदत होते. पोट, आतड्या, पचन संस्थेला आराम मिळतो आणि उपवासामुळे पचन संस्था ही अधिक कार्यक्षम बनते. म्हणून आषाढीला काहीही न खाता पिता, अगदी भगर साबुदाणाही टाळून केवळ पाणी पिऊन उपवास तुम्ही सगळेजण नक्की करा. जय हरी.